नमस्कार, मी डॉक्टर Shivaji Kalel, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. आज मी तुम्हाला या लेडीज आहेत त्यांना एक कानाच्या बाजूला आपण कान टोचल्यानंतर बऱ्याच जणांना अशा प्रकारच्या गाठी येतात. त्या गाठीचं ऑपरेशन ब्लडलेस ऑपरेशन दाखवतो आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ब्लड येत नाही. या ताई आहेत, या ताईंना कान टोचल्यानंतर साधारणतः एक तीन ते चार वर्ष झालं अशा प्रकारच्या गाठी दोन्ही कानाला तयार झालेल्या आहेत. दोन्ही तयार दोन्ही बाजूला कानाला गाठी तयार झाल्यामुळं त्यांना कान दिसायला एक वेगळा शेप दिसतो. कानाच्या पाठीमागं साधारणतः बोरासारखी एक इकडे एक गाठ आणि तिकडे एक गाठ अशी तयार झाली. आणि अशा कंडिशनमध्ये जर आपण ती कट करायला गेलो तर खूप ब्लड येतं. पण आपण ही ॲडव्हान्स स्किन कॉटरी या उपकरणाने ही गाठ संपूर्णपणे काढत आहोत. पेशंटला प्रथम आपण भूल दिलेली आहे आणि भूल देऊन ही गाठ काढत आहोत. कुठल्याही प्रकारच्या पेशंटला वेदना नाहीत. वेदना कुठल्याही प्र पेशंट शांतपणे गप्पा मारतोय माझ्याबरोबर, त्रास कुठल्याही प्रकारचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेशंटला ज्यावेळेस ऑपरेशन करतोय त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा रक्ताचा एक थेंब पण येत नाही, कारण आपण लेझर पद्धतीनं स्किन कॉटरीनं हे ट्रीटमेंट करतोय. तर ट्रीटमेंट करताना कुठल्याही प्रकारच्या वेदना नाही, त्रास नाही, काही नाही. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऑपरेशन केल्यानंतर कुठले टाके घालायला लागत नाहीत, काही नाही, काही नाही. चार ते पाच दिवसामध्ये ही जखम पूर्णतः व्यवस्थित भरून येते. आता मी अंतिम टप्प्यात आहे आणि ही गाठ संपूर्णतः सेपरेट करतोय आणि सेपरेट करून मी तुम्हाला दोन्ही कानाच्या या गाठी दाखवलेल्या आहेत. यापूर्वीच मी एका कानाची गाठ काढलेली आहे, ती बाजूला ठेवलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दोन्ही कानाचं ऑपरेशन दाखवत नाही, तुम्हाला एकाच कानाचं ऑपरेशन दाखवतोय. तर ही पूर्णतः गाठ आता सेपरेट झालेली आहे. लेझरनं काढतोय त्यामुळं कुठल्याही प्रकारचा ब्लड लॉस होत नाही आणि पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी साई सिद्धी क्लिनिक घाटकोपर याला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना कोणाला गाठी असतील, चामखीळ असतील, तीळ असतील तर ते आपण अशाच लेझर पद्धतीनं काढतो. आपल्या सेंटरमध्ये डायबिटीस कंप्लीट व्यवस्थित बरा केला जातो, ब्लड प्रेशर नॉर्मल केलं जातं, मूळव्याध, मुतखडा, दमा, संधिवात, ज्यांना बरेच दिवस लग्न झालं आहे आणि मुलं होत नाहीत त्याच्यासाठी पण ट्रीटमेंट केली जाते. आपण nine five nine four double eight zero three eight zero या मोबाईल नंबरवर संपर्क करून क्लिनिकला व्हिजिट देऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी मी तुम्हाला एक दोन्ही गाठी काढून लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला. खूप सुंदर पद्धतीनं आपण हे ऑपरेशन करतोय आणि पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पुन्हा सांगतोय की या गाठी काढताना खूप ब्लड लॉस होतो, पण आपण अशा पद्धतीनं गाठ काढल्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सत्तर टक्के ऐंशी टक्के ब्लॉकेज हृदयामध्ये झाले तरीसुद्धा आपण पंचकर्म पद्धतीनं बरे करतो. दहा ते पंधरा किलो आपण वजन कमी करतो पंचकर्म पद्धतीनं. बघा, ही पूर्णतः गाठ काढलेली आहे, ही एक गाठ काढलेली आहे आणि दुसरी गाठ मी अगोदर काढलेली आहे, ही एक गाठ. अशा दोन्ही गाठीचं ऑपरेशन आपण प्रॉपरली केलेलं आहे. ह्या दोन गाठी या पेशंटच्याच आहेत. एक एका कानाची, तिकडच्या कानाची एक गाठ आणि इकडच्या कानाची एक गाठ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.